काय आहे मंडळी हे ओळखा बरं. अहो महिनाभर टिकणारा बेकरी स्टाईल खमंग खुसखुशीत जाळीदार कुरकुरीत हलका फुलका पदार्थ आहे. ओव्हनची सुद्धा गरज नाहीये बरं का. घरात ठेवलेल्या साहित्यात झटपट तयार होतो. वाटी आणि वजनी दोन्हीही योग्य प्रमाण सांगणार आहे, सोबत खास टिप्स आहे. इतकंच काय तर गॅसच्या कोणत्या बर्नरवर कसा रिझल्ट मिळेल ते सुद्धा सांगेल. तर मंडळी सर्वप्रथम बेकिंग करताना ना संपूर्ण साहित्य एकतर वजनी मोजून घ्यायचे किंवा मग मेजरिंग कप स्पूनचा सेट वापरायचा, म्हणजे आपल्याला परफेक्ट रिझल्ट मिळतो. इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे, एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं. असं घट्टच साजूक तूप आपल्याला वापरायचं आहे. आता थंडी आहे तर साजूक तूप घट्ट झालेलंच असतं, पण तुमच्याकडे असलेलं साजूक तूप जर वितळलेलं असेल तर 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, त्यानंतर वापरात घ्या. यामध्ये 1 कप पिठी साखर घालायची आहे. सिम्पली साखर मिक्सरला बारीक करून ही पिठी साखर तयार करून घेतली आहे. 1 कप पिठी साखर घ्यायची. कपमध्ये भरताना दाबून वगैरे भरण्याची गरज नाहीये. आता हाताने किंवा विस्कच्या मदतीने 5 ते 6 मिनिटं हे मिश्रण आपल्याला छान एकाच दिशेने गोल फिरवत फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुपामध्ये पिठी साखर व्यवस्थित मिक्स होते, नंतर आपण जसं जसं फेटून घेतो ना हे मिश्रण छान क्रीमी हलकं फुलकं होतं आणि मस्त फ्लफी होतं. हे मिश्रण छान फेटून घेऊया. तुम्हाला बीटरने करायचं असल्यास बीटरने फेटून घेतलं तरीही चालेल. आपण जितकं छान हे फेटून घेतो ना, आज आपण नानकटाई करतोय त्या नानकटाई तितक्याच हलक्या फुलक्या आणि जाळीदार तयार होतात. छान हे 5 ते 6 मिनिटं फेटून घेतलं, पाहू शकतात किती फ्लफी आणि क्रीमी झालेलं आहे. असं फेटून घ्यायचं. विस्क जर आपण वरती उचलला ना तर असे टोकं उभे राहतात, तोपर्यंत फेटून घ्यायचं. 5 ते 6 मिनिटांमध्ये छान फेटलं जातं. आता यामध्ये पुढचे साहित्य घालायचे. अशी एक लहान चाळणी ठेवायची, त्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे, सोबतच 1 कप मैदा घालायचा आहे. संपूर्ण साहित्याचे वजनी प्रमाण आणि वाटीचे दोन्हीही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेले आहे. त्याचसोबत यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे, पण रवा वापरताना काळजी घ्यायची, तो अगदी बारीक 0 नंबरचा असावा. रवा घातल्याने नानकटाई छान कुरकुरीत होते, बेसनने खमंग होते आणि परफेक्ट टेक्स्चर येतं. आता नानकटाई हलक्या आणि जाळीदार व्हाव्या म्हणून अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि 1/4 टीस्पून म्हणजेच पाव टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. दोन्हीही घातले की नानकटाई परफेक्ट होतात. फ्लेवरसाठी यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला चाळून मिक्स करायचे. गोडाचा पदार्थ असला तरी चिमूटभर मीठ घालायचं, याने चव छान येते. आता हे छान चाळून घेऊया यामध्ये मिक्स करण्यासाठी. चाळून घेतले की एकतर संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स होते, गाठी गुठळ्या काही असल्यास त्यासुद्धा मोडल्या जातात. अशी लहान चाळणी नसेल तर ताटामध्ये मोठ्या चाळणीने चाळून मग मिक्स केलं तरीही चालेल.
संपूर्ण साहित्य छान चाळून घेतलंय. आता हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तूप आणि साखरेच्या मिश्रणामध्ये छान डो तयार होतो. हा डो तयार करताना दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही. दूध किंवा पाणी वापरलं तर आपल्या नानकटाई हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत न होता कडक कठीण होतात. म्हणून याच मिश्रणामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. योग्य प्रमाण आहे, छान मिक्स केलं जातं. 5 ते 6 मिनिटं हलक्या हलक्या हाताने चांगलं मिक्स करायचं. हाताच्या उष्णतेमुळे तुपाला थोडंसं पाणी सुटतं आणि छान हे मिश्रण तयार होतं. 5 ते 6 मिनिटं छान असं मिक्स करूनही जर डो तयार होत नसेल, वाटत असेल थोडंसं कोरडं आहे, तर चमचाभर तूप घ्यायचं. त्याला फेटून वगैरे घेण्याची गरज नाहीये. थोडं थोडं तूप हातावर लावायचं आणि या मिश्रणामध्ये मिक्स करायचं. छान डो तयार होतो. कोरडं वाटलं तर तूपच वापरा. 1 ते 2 चमचे तूप वाढवलं तरीही चालतं, फक्त दूध किंवा पाणी वापरू नका. मला सुद्धा शेवटी थोडं कोरडं वाटत होतं ना, तर मी अर्धा चमचा तूप हातावर घेतलं आणि याला छान लावून घेतलेलं आहे. कधी कधी मैदा आणि बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार चमचाभर तूप आपल्याला लागू शकतं किंवा कधी कधी नाही लागत. मस्त अर्धा चमचा तूप मी थोडंसं वरतून लावलं आणि छान हा गोळा तयार झालाय. 5 ते 6 मिनिटं लागले. मस्त डो तयार झालेला आहे. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं असंच किचनवर बाजूला ठेवू, म्हणजे हे थोडंसं सेट होईल. आपलं मिश्रण सेट होतंय तोपर्यंत बेकिंग करण्यासाठी एका टीनमध्ये मी थोडंसं तूप लावून बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी घरातली कुठलीही प्लेट, ताट काहीही वापरू शकतात. बटर पेपर नसेल तर थोडंसं तेल लावून घ्या, हलकंसं, म्हणजे नानकटाई चिकटणार नाही, छान बेकसुद्धा होईल. 10 मिनिटं हे मिश्रण छान सेट झालेलं आहे. नानकटाई तयार करून घेऊया. आता सर्वप्रथम कढईमध्ये आपण जेव्हा करतो, ओव्हनमध्ये जेव्हा करत नाही तेव्हा नानकटाईचा आकार खूप मोठा ठेवायचा नाही, मध्यम ठेवायचा, म्हणजे एकसारख्या बेक होतात. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या नानकटाई करताना एखाद्या चमच्याने हे मिश्रण घ्यायचं, म्हणजे सगळ्या नानकटाई एकसारख्या तयार होतात, एकसारख्या बेक होतात. एक लिंबा इतका आकाराचा गोळा घेतला, हलकासा गोल केला, हलकासा दाब दिला आणि ट्रेमध्ये ठेवून घ्यायचा आहे. खूप दाब द्यायचा नाही, यावर क्रॅक्स पडायला नको. इथे मी टेबलस्पूनच्या मापाने मोजून घेते, म्हणजे सगळ्या नानकटाई एकसारख्या तयार होतात. मिश्रण हातावर घ्यायचं, दाब वगैरे देण्याची गरज नाहीये. अगदी लगेच याला बाइंडिंग येतं, कारण परफेक्ट आपण साहित्य वापरलंय. हलकं हलकंसं गोल करून घ्यायचं. नंतर आपण लाडू कसा गोल करतो तसाच हाताने हे थोडंसं गोल करायचं, पण अगदी हलक्या हाताने आणि थोडासा दाब द्यायचा हलक्या हाताने, क्रॅक पडायला नको. आणि टीन किंवा ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता या नानकटाई बेक करायला ठेवताना 2 नानकटाईंच्या मध्ये एका बोटाचं अंतर ठेवायचं, कारण या बेक झाल्यानंतर फुलतात, एकमेकांना चिकटायला नको. एका टीनमध्ये मावतील तितक्या नानकटाई मी तयार करून घेतल्या. यावर थोडेसे किसलेले पिस्ता लावते, दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही मस्त लागतात. तुम्ही याऐवजी तुमच्या आवडीचा कोणताही ड्रायफ्रूट लावू शकतात. हलकंसं चिकटून द्यायचं, दाब द्यायचा नाही. तुम्ही सुरुवातीला पाहिलं आपल्या नानकटाईवर छान असे क्रॅक पडलेले होते. ते परफेक्ट क्रॅक येण्यासाठी काय करायचं, हा टीन 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचा. जिथे बर्फ साठतो तिथे नाही, खाली नॉर्मल फ्रीजमध्ये. 20 मिनिटांनंतर आपण यांना बेक करू.
तोपर्यंत मी उरलेल्या नानकटाईसुद्धा तयार करून घेतल्या. आता हा ट्रेसुद्धा मी 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून घेते. आता आपण पहिला जो ट्रे फ्रीजमध्ये ठेवला होता 20 मिनिटांसाठी, त्याचा वेळ होतच आलेला आहे. तर मी या पातेल्यामध्ये बेक करून घेणार आहे. तर यामध्ये मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवून मोठ्या आचेवर 10 मिनिटं हे पातेलं कडकडीत गरम करून घ्यायचं. पातेलं इथे छान कडकडीत गरम झालंय म्हणजे आपण प्रीहीट करून घेतलंय. आपला हा ओव्हन तयार झालाय. 20 मिनिटं आपण पहिला टीन फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याला 20 मिनिटं झाले. फ्रीजमधून काढून लगेच या गरम असलेल्या पातेल्यात या नानकटाई बेक करायला ठेवायच्या आणि मंद आचेवर बरोबर 20 मिनिटं या नानकटाई आपल्याला बेक करून घ्यायच्या आहे. 20 ते 22 मिनिटं लागतात, पण आता भांडं लहान आहे, मोठं आहे, जाड आहे, पातळ आहे, त्यानुसार टायमिंग थोडाफार कमी जास्त लागू शकतो. म्हणून सुरुवातीचे 15 मिनिटं झाकण अजिबात उघडायचे नाही, पण 15 मिनिटांनंतर एकदा झाकण काढून पाहायचं नानकटाई व्यवस्थित बेक झालाय की नाही. गरज असल्यास अजून थोडा वेळ बेक करायच्या, पण मंद आचेवरच. आता दुसरी बॅच फ्रीजमध्ये ठेवून यालासुद्धा 20 मिनिटं झालेले आहे. हे मी कढईमध्ये बेक करून घेते गॅसच्या लहान बर्नरवर. त्यामध्ये हा ट्रे ठेवायचा आणि ते सुद्धा मंद आचेवर आपल्याला बेक करायचे. त्यांना सुद्धा 15 मिनिटांनंतर चेक करू आणि गरज वाटल्यास अजून बेक करू. तर पहिली बॅच आपण बेक करायला ठेवली होती मोठ्या बर्नरवर, त्याला 15 मिनिटं झाले होते. मध्ये मी झाकण उघडलं होतं आणि या अजून थोड्या बेक झालेल्या नाही, म्हणून अजून एक 5 ते 7 मिनिटं मी यांना बेक करून घेणार आहे. एकदा चेक करायचं म्हणजे करपायला नको. तर एकूण 22 मिनिटं मला बेक करण्यासाठी लागले आणि इथे छान या नानकटाई बेक झालेल्या आहे. मस्त असे क्रॅक्स पडलेले आहे, सुंदर असा रंग आलेला आहे आणि परफेक्ट शिजलाय. टीन बाहेर काढून घेते, 15 ते 20 मिनिटं गार करते, त्यानंतर तुम्हाला नानकटाई दाखवते. कढईमधल्या नानकटाईसुद्धा बेक होत आहे, त्यांनासुद्धा गार करून घेईल. दोन्हीही आपल्या नानकटाईच्या बॅच बेक करून गार करून झालेल्या आहे. तर तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, टेक्स्चर दाखवते किती परफेक्ट नानकटाई तयार झालाय. असे क्रॅक गेले ना की समजायचं आपली नानकटाई अगदी परफेक्ट झालेली आहे. गॅसच्या मोठ्या बर्नरवर आपण नानकटाई करतो ना, त्याला वेळ थोडा कमी लागतो, त्या छान बेक होतात कारण त्यांना परफेक्ट हीट मिळते. आणि गॅसच्या लहान बर्नरवर जर आपण नानकटाई केल्या ना, त्यांना थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणून मी सांगेल तुम्ही मोठ्या बर्नरवरच करून घ्या. भले पहिली बॅच बेक करायला ठेवली की मग दुसरी बॅच तयार करून त्याला फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे पहिली बॅच तयार झाली की मग लगेच तुम्ही दुसरी बॅच बेक करायला ठेवू शकतात. आणि ओव्हनमध्ये करणार असाल तर झटपट भरपूर एका वेळेला होऊन जातात. तर मस्त अशा आपली गॅसवरच ओव्हनचा वापर न करता अशी हलकी फुलकी जाळीदार खुसखुशीत नानकटाई तयार झाली आहे. रंग सुरेख आलेला आहे, जाळी किती छान पडलेली आहे आणि किती पोकळ झाली आहे तुम्हाला कळते. चवीलाही अप्रतिम लागते, कळत सुद्धा नाही की आपण घरी तयार केलेली आहे. बाहेर मिळते त्यापेक्षा खूप जास्त चविष्ट हायजेनिक पद्धतीने आपण तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही नानकटाई एकदा तरी ट्राय करा. एकदा खाल ना तर प्रेमातच पडाल, अशी जबरदस्त रेसिपी आहे.
कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही नानकटाईची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक Like करा. रेसिपीची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा, म्हणजे ते सुद्धा ट्राय करतील आणि आपल्या रेसिपीचा आस्वाद घेतील. चॅनलवर नवीन असाल तर कृपया Subscribe करून घ्या.